गेल्या दोन वर्षापासून सतरा संवर्गाची पेशा भरती बंद आहे सुप्रीम कोर्टात न्याय प्रविष्ट आहे परंतु सुप्रीम कोर्टाने कुठेही स्थगिती दिलेली नाही म्हणून आमची मागणी आहे की ती सतरा संवर्गाची पेशा भरती शासनाने मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अधीन राहून आम्हाला आमच्या मुलांना ती जीआर आर काढावा आणि त्यांना त्या ठिकाणी नेमणूक करावी अशी आमची विनंती आहे वारंवार मागणी करून देखील सरकार दखल घेत नाहीये मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी दोन तीनदा भेटण्याचा प्रयत्न केला भेट देखील होत नाही काल देखील दोन दिवसापासून त्या ठिकाणी झिरवल साहेबांच्या नेतृत्वामध्ये काही आमदार त्या ठिकाणी भेटी घेण्याचा प्रयत्न करता भेट होत नाही आज अक्षरशः त्यांना मंत्रालयामध्ये पहिल्या माळ्यावरून उडी मारावी लागली तेव्हा कुठेतरी आता शिंदे साहेबांची भेट झाली परंतु त्यांनी सांगितलं की मानधन तत्वावर घेऊ ते मानधन तत्व आम्हाला मान्य नाही आम्हाला आमची हक्काची जी पेसा भरती आहे सतरा संवर्गाची ते आमच्या मुलांना आमच्या विद्यार्थ्यांना मिळालीच पाहिजे आणि जी, जी अधिसंख्यापद साडेबारा हजार आहे ते देखील आमच्या मुलांच्या त्या ठिकाणी भरले गेले पाहिजे भविष्यामध्ये सर्वच जर कंत्राटी पद्धतीने चालत राहिलं कंत्राटी पद्धत फक्त अकरा महिन्याची अकरा महिन्यानंतर आमची मुलं रिटायर होऊन जातील का कुठं तर त्यांचं वयंवर्धन ते ओलांडतील त्यांना भविष्यामध्ये कुठेही नोकरी मिळणार नाही अक्षरशः रस्त्यावर येतील आम्हाला ते मुलं त्या ठिकाणी फोन करून करून रडून सांगतायत अक्षरशः दुःख वाटतंय की आम्ही सत्य म्हणजे सत्तेत असून आणि आमदार असून आम्ही त्यांना न्याय मिळवून देखील शकत नाही अशी खेद वाटते म्हणून आज त्यासाठी मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आदिवासी बांधवांना या ठिकाणी घेऊन आज बरांडपूर अंकलेश्वर हायवे त्या ठिकाणी आम्ही चक्का जाम केलेला आहे शासनापर्यंत पर्यंत आमच्या आदिवासी